आकाशवाणी मुंबई, राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. विधानसभेत आज विरोधकांच्या अनुपस्थितीत हंगामी अर्थसंकल्पीय विधेयकाला मंजुरी मिळाली. या अर्थसंकल्पावरच्या चर्चेला अर्थमंत्री अजित पवार यांनी उत्तर दिलं. त्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी या हंगामी अर्थसंकल्पात सामान्यांना न्याय मिळाला नसल्याचं कारण देत सभात्याग केला. त्यानंतर हे विधेयक मंजूर झालं. राज्याचं स्थूल उत्पन्न दहा टक्क्यांनी वाढलं असून महसुली तूट नियमाबाहेर जाणार नाही याची काळजी घेत आहोत, असं अजित पवार अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देताना म्हणाले. राजकोषीय तूट दोन पूर्णांक बत्तीस शतांश टक्के इतकी मर्यादित राखली आहे. दुसरीकडे जीएसटी वसुलीत मोठी वाढ होऊन राज्याचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती उत्तम असल्याचा निर्वाळा त्यांनी दिला. राज्याला पंचवीस टक्के मर्यादेत कर्ज घेता येतं. सध्या ते अठरा पूर्णांक दोन दशांश टक्के म्हणजेच मर्यादेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्याला जीएसटीमधून मिळणारं उत्पन्न एकोणीस पूर्णांक नऊ दशांश टक्क्यांनी वाढलंय. या उत्पन्नात देशात राज्य पहिल्या क्रमांकावर असून देशात राज्याचा वाटा पंधरा पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के इतका आहे, असं अजित पवार म्हणाले. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना द्यायची नुकसान भरपाई, एक रुपयात पीक विमा, नमो शेतकरी सन्मान योजनेचा राज्याचा स्वतंत्र हिस्सा, आनंदाचा शिधा, राज्यात सुरू असलेल्या अनेक महत्वाकांक्षी योजना यावरच्या खर्चामुळे वर्षभरात पुरवणी मागण्यांवरच्या रकमेत वाढ करावी लागल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सात मार्च रोजी सुनावणी होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सादर केलेल्या याचिकेवर आज सुनावणी झाली. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर आज ठाकरे यांच्या वतीनं कपिल सिब्बल यांनी तातडीनं सुनावणी घेण्याची विनंती केली होती, तेव्हा न्यायालयानं हा आदेश दिला. वंचित बहुजन आघाडीनं स्वबळावर निवडणुका लढल्या तरी लोकसभेच्या किमान सहा जागा निवडून आणू शकतो, असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला आहे. ते आज नागपूरमधल्या रामटेक इथं प्रचारसभेत बोलत होते. महाविकास आघाडीत लोकसभेसाठी पंधरा टक्के ओबीसीचे उमेदवार, किमान तीन अल्पसंख्याक उमेदवार असले पाहिजेत, यासाठी आपण आग्रही राहणार असल्याचंही ते म्हणाले.
मुंबई वगळता राज्यभरातल्या सर्व महानगरपालिकांमध्ये पुन्हा एकदा चार सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल झाला. यासाठी सरकार अध्यादेश काढणार आहे. महापालिका क्षेत्रातल्या समस्यांचं निराकरण बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीमुळे सोपं होऊ शकतं याचा विचार करून सरकारनं हा निर्णय घेतल्याचं अनुमान वर्तवलं जात आहे. दोन हजार दोनमध्ये पहिल्यांदा बहुसदस्यीय प्रभाग पद्धत लागू करण्यात आली होती. त्यानंतर आतापर्यंत तब्बल सहा वेळा प्रभाग रचनेत बदल झाले आहेत. ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं महादेव ऑनलाईन बुक या संकेतस्थळाविरोधात आर्थिक घोटाळा प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. हे संकेतस्थळ बेकायदेशीर बेटिंग वेबसाईट्सना नवीन वापरकर्त्यांची नोंदणी करण्यासाठी, वापरकर्ता आयडी तयार करण्यासाठी आणि बेनामी बँक खात्यांच्या जाळ्याद्वारे मनी लॉन्ड्रिंग करण्यासाठी ऑनलाईन व्यासपीठ उपलब्ध करून देत असल्याचा ईडीचा आरोप आहे. ईडीनं अलीकडेच कोलकाता, गुरुग्राम, दिल्ली, इंदूर, मुंबई आणि रायपूरमध्ये महादेव ऑनलाईन बुकशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग नेटवर्कच्या विरोधात व्यापक शोध मोहीम राबवली. या प्रकरणी आतापर्यंत सुमारे तेराशे कोटी रुपयांची मालमत्ता गोठवली आहे. अमरावती जिल्ह्यात एकवीस फेब्रुवारी रोजी झालेली मृदा आणि जलसंधारण विभागाची परीक्षा रद्द करून फेरपरीक्षा घ्यावी या मागणीसाठी विद्यार्थी आणि युवक काँग्रेसनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी केली. या परीक्षेत पेपरफुटी झाल्याप्रकरणी केंद्राच्या तीन कर्मचाऱ्यांसह एकूण अकरा जणांना पोलिसांनी अटक केली होती. एकूण सहाशे सत्तर पदांसाठी ही परीक्षा झाली होती. आरोपींनी एका पदासाठी पंचवीस लाख रुपयांची मागणी केली होती. तसंच या प्रकरणी तब्बल दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप असून त्यांनी या प्रकरणी चौकशीची मागणी केली आहे. नवमतदारांसाठी मेरा पहला वोट देश के लिए हे मतदार जागरूकता अभियान सरकारनं सुरू केलंय. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असतो. यावेळी पहिल्यांदा मतदान करणार असलेल्या नवमतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन अभिनेता अंशुमन विचारे यांनी केलं आहे.
पहिलं मत देशासाठी. आता तयार होणारी युवा पिढी जी आता बऱ्याच संख्येने मतदानासाठी तयार होणार आहे, त्यांनी जर निवडणुकीचं कार्ड काढलं नसेल किंवा निवडणुकीच्या या प्रक्रियेमध्ये सहभागी झालं नसेल तर प्रक्रिया समजून घ्या आणि प्रत्येकाने मतदान हे करायलाच हवं, कारण तुमचं एक मतदान हे देशाचे भविष्य बदलू शकतं. तर प्रत्येकाने कर्तव्याने ते मतदान पार पडलं पाहिजे. प्रत्येकाने मतदान करा, योग्य मतदार निवडा आणि आपल्या देशाचं भविष्य मजबूत करा.
याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.